आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
नमस्कार. आजपर्यंतच्या माझ्या या राजकीय प्रवासात ज्या सामान्य जनतेने मला साथ दिली, जीवाभावाची साथ दिली, यांच्यामुळे माझे नेतृत्व घडले आणि त्यातून मी संघर्ष करायला ह्या जनतेने मला बाळकडू दिले. त्या संघर्षाच्या जोरावर या तालुक्याचा विकास जो खुंटला आहे, जो बॅकलॉग झाला आहे, त्या बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपण उद्या या सगळ्या योजना चालू ठेवण्यासाठी कृषी पंपाची साडेसात एच पी पर्यंतची थकबाकी आणि पाच वर्ष लाईट बिल माफी, लाडकी बहीण योजना आणि या ठिकाणी कर्जमाफीचा पूर्ण कर्जमाफी ही या राज्य सरकारने घोषित केलेली आहे. महायुतीच्या सरकारने केलेल्या या सगळ्या घोषणा पूर्णत्वाला नेण्यासाठी व आपणाला खऱ्या अर्थाने मदत करून घेण्यासाठी तुम्ही या सगळ्या घटनेचे माझे साथीदार व्हा आणि या मतदारसंघामध्ये नव्यानं विकास उभा करूया, तो गतिमान करूया, एवढी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. उद्याच्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा आणि या नव्या विकासाचं पर्व सुरू होतंय, त्याचे आपण साथीदार होऊया, एवढी आपल्याला विनंती. धन्यवाद.